नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील एक शेतकरी कुटुंब होतं आणि त्या शेतकरी कुटुंबातल्या एका पोराचं लग्न त्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं करायचं होतं. कारण की पोराचं लग्नाचं वय झाल्यामुळं त्याचं आता मागच्या वर्षीपासून लग्न करू असं त्यांनी ठरवलं होतं, पण मात्र त्याला लग्नासाठी पोरगी मिळत नव्हती. मग या वर्षी तरी त्याचं लग्न करू असं त्याच्या घरच्यांनी ठरवलं. मग पाहुणे रावळे मित्रमंडळी या सगळ्यांकडं मुलासाठी मुलगी बघा, मुलासाठी नवरी बघा अशी आजूबाजूच्या जवळच्या लोकांमध्ये चर्चा सुरू झाली होती. आणि जवळच्या लोकांना सुद्धा सांगितलं होतं की बाबा आमच्या पोराला पोरगी भेटती का तुम्ही कुठं बघा, जरा लक्ष असू द्या. मग अशा पद्धतीनं शेतकरी कुटुंब त्यांच्या पोरासाठी पोरगी बघत होतं. म्हणून एक दिवस त्यांच्या शेतामध्ये काम करणारी जी महिला आहे त्या महिलेपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचली होती की बाबा आपला जो मालक आहे त्यांना त्यांच्या पोरासाठी मुलगी पाहिजे म्हणून. मग शेतामध्ये काम करणारी जी महिला आहे त्या महिलेने एक दिवस त्या शेतकऱ्याला सांगितलं की माझ्या ओळखीमध्ये एक महिला आहे, ती महिला काय करते, ज्या मुलांची लग्न होत नाहीत, लग्नासाठी मुलगी पाहिजे अशा लोकांसोबत ती लग्न जमून देते. तिच्याकडे काही मुली असतात किंवा तिच्या जवळच काही मुली असतात, असं त्या शेतात काम करणाऱ्या महिलेनं त्या शेतकऱ्याला सांगितलं. मग शेतकरी म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तुमच्या माध्यमातून जर आपल्या पोराचं जमलं तर चांगलंच गोष्ट आहे. एक काम करा, त्या महिलेचा तुम्ही संपर्क नंबर द्या, मी काय करतो त्यांच्यासोबत संपर्क करतो आणि पुढचं काय आहे ते मी माझ्या पद्धतीनं बघतो. कारण की त्या महिलेनं फक्त नंबर द्यायचं काम केलं होतं. मग त्या शेतकऱ्यानं त्या महिलेकडून नंबर घेतला, त्या नंबरवर फोन लावला. तेव्हा त्या फोन लावल्यानंतर महिलेला विचारलं की आमच्या पोराचं लग्न करायचं आहे, आम्ही नाशिक जिल्ह्यामधून बोलतोय, तुमच्याकडे लग्नासाठी मुलगी आहे का? तेव्हा ती जी समोरची महिला मग आहे ती म्हणली हो आमच्याकडं मुलगी आहे, तुम्ही मुलगी बघायला छत्रपती संभाजीनगरला येऊ शकता. मग ते म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, आता नाशिक काय छत्रपती संभाजीनगर काय जवळ आहे, काही टेन्शन नाही, आम्ही काय करतो मुलगी बघायला या या तारखेला येतो आणि मग आपण पुढचं काय ते बोलू, असं त्या ठिकाणी दोघा जणांचं बोलणं झालं. मग बोलणं झाल्यानंतर ते शेतकरी कुटुंब त्यांच्या पोराला घेऊन छत्रपती संभाजीनगर मधल्या ज्या ठिकाणी त्या महिलेचं घर आहे त्या ठिकाणी पोरगी पाहायला गेलं. मग आता त्या महिलेनं त्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं पाहुण्यासारखं सोयऱ्यासारखं त्या ठिकाणी बोलवलं, चहा पाणी नाश्ता सगळी व्यवस्था केली, त्या पोराला पोरगी दाखवली, पोरीला पोरगं दाखवलं. त्या ठिकाणी एकमेकांची पसंती झाली, पोराला पोरगी पसंत पडली, पोरीला पोरगं पसंत पडलं, सगळं काही सुरळीतपणानं झालं. पण मात्र ती जी महिला होती पोरगी दाखवणारी ती म्हणली बाबा ही काय माझी पोरगी नाही, ही माझ्या बहिणीची पोरगी आहे, मी तिची मावशी आहे, तिच्या आईवर उपचार सुरू आहेत आणि तिच्या आईवर उपचार सुरू असल्यामुळं त्यांना काही खर्च करावा लागेल, दवाखान्याचा खर्च आहे, ते खर्चासाठी तुम्हाला काही रक्कम द्यावी लागेल. आता आमचं काय लग्नासाठी आमच्याकडं पैसे नाही आहेत, मी तिची मावशी म्हणून मी सगळी जबाबदारी उचलते, म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, लग्न खर्च म्हणून काही रक्कम द्यावा लागेल आणि त्या पोरीच्या आईच्या उपचारासाठी सुद्धा रक्कम द्यावा लागेल.
मग आता यांना पोरगी पसंत पडल्यामुळे हे म्हणे ठीक आहे बाबा, काही हरकत नाही, तुम्ही जेवढी रक्कम म्हणता ना आम्ही तेवढी देतो, पण मात्र आता लांबण कशाला लावायची, लगेचच आता पोराला पोरगी पसंत आहे म्हणल्यावर काय करू, लगेच तारीख काढू आणि लगेच दुसऱ्या दिवशी लग्न लावू. मग आता पोरीकडचे म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही, पोराकडचे म्हणले आणि अगदी आपल्या जवळच्या जवळच्या लोकांमध्ये कोर्टामध्ये लग्न लावून देऊ असं दोघांकडच्या ठरवलं. मग ठरवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे त्या ठिकाणी कोर्ट मॅरेज करायला सुद्धा गेले. त्या ठिकाणी एक वकील बोलावला, दोघा जणांचं लग्न लावलं. मग लग्न लावल्यानंतर वकील म्हणे तुम्ही तुमचे पैसे घेतले, आता माझी फीस द्या. मग माझी फीस द्या म्हणून वकिलाला सुद्धा त्या नवरदेवाच्या कुटुंबाने घरच्यांनी काही रक्कम दिली. नवरीला सोबत घेतलं, गाडीत बसवलं आणि गाडी सनाट नाशिकच्या दिशेनं छत्रपती संभाजीनगरवरून निघाली. मग सगळे काही खुश होते, आनंदाचं वातावरण होतं. मग काही अंतरावर गेल्यानंतर ती जी नवी नवरी आहे ती तिच्या नवऱ्याला आणि सासरकडच्यांना म्हणली की आता बराच वेळ झाला आपण प्रवास करतोय, आपण काय करू, या ठिकाणी चांगला चहा मिळतोय, चहा पिऊ, मला जरा चहाची तलब झाली आहे. मग आता नवी नवी नवरी आहे, चहा प्यायची म्हणते, पाहुणे रावळे सोबत आहेत, जवळची त्या गाडीत बसलेले आहेत, म्हणून त्यांनी त्या गाडी एका चांगल्या हॉटेलवर थांबवली आणि त्या ठिकाणी चहा प्यायला बसले. जसे ते सगळेजण चहा प्यायला बसले तेवढ्यात दुसरी एक गाडी आली आणि ती महिला डोळ्या देखत त्या ठिकाणाहून फरार झाली, पसार झाली. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे बघणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, जे मी तुम्हाला अगोदर टीजर सांगितलंय, ट्रेलर सांगितलंय, ती फक्त छोटी स्टोरी आहे. पूर्ण स्टोरी आता इथून पुढे सुरू होतीये की या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलंय, ती महिला नेमकी कोण आहे, ती नेमकी कुठं राहत होती, किती तारखेला लग्न लागलं, हे सगळं आता आपल्याला सविस्तर या ठिकाणी बघायचंय. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते घडलेलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. पण मात्र या गोष्टीला संपूर्ण सुरुवात होते ती म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यामधून, कारण की त्या तालुक्यामध्ये एका गावामध्ये राहणारा एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याच्या पोराचं लग्न करायचं होतं म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये काम करणारी जी महिला आहे त्या महिलेनं या छत्रपती संभाजीनगरच्या महिलेचा नंबर दिला होता आणि त्यांना ती पोरगी पसंत पडली होती, म्हणून ते नाशिकवरून छत्रपती संभाजीनगरला 23 सप्टेंबर 2025ला पोरगी बघायला आले होते. मग 23 सप्टेंबरला पोरगी बघायचा कार्यक्रम झाला, पोराला पोरगी आवडली, पोराला पोरगी आवडलं, सगळं काही सुरळीतपणे झालं. मग दुसऱ्या दिवशी 24 सप्टेंबरला दोघा जणांचं कोर्ट मॅरेज लावून दिलं. त्या ठिकाणी एक वकील आला, त्या वकिलाला नवरदेवाकडच्यांनी 12,000 रुपयाची रक्कम सुद्धा दिली, फीस म्हणून त्याला ते 12,000 रुपये दिले. मग पोरीला सोबत घेतलं, नाशिकच्या दिशेनं गेले आणि ती नवी नवरी चहाच्या टपरीवरून म्हणजे हॉटेलमधून फरार झाली, बेपत्ता झाली.
मग आता नवीच नवरी बेपत्ता झाली आहे, नेमकंच लग्न लावून आणलंय म्हणून तो नवरदेव मोठ्या प्रमाणात बेजार झाला, परेशान झाला. त्याच्या घरचे सुद्धा मोठ्या प्रमाणात परेशान झाले. त्यांनी त्या नवरीच्या घरच्यांना फोन लावून पाहिला, पण मात्र त्यांचा फोन लागला नाही. जो मध्यस्थी व्यक्ती होता त्यांचा फोन लागला नाही. सगळ्यांचेच फोन बंद झाले. मग यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झाली आहे आणि फसवणूक झाल्यामुळं आता काय करावा काय नाही असाच प्रश्न त्यांना पडला. त्यांना वाटलं की ज्या ठिकाणी नवरी राहत होती त्या ठिकाणी जाऊन पाहावं, पण मात्र त्या ठिकाणी सुद्धा ते आहेत का नाहीत याची सुद्धा गॅरंटी, खात्री त्यांना नव्हती. म्हणून आता जे घडलंय ते जाऊ द्या असं म्हणून त्यांनी ते प्रकरण त्या ठिकाणी सोडून दिलं. उगाच समाजामध्ये नाव खराब होईल, बदनाम होईल म्हणून त्यांनी घडलेला प्रकार कोणालाही सांगितला नाही. निराश होऊन ते त्यांच्या घरी गेले. पण मात्र घरी गेल्यानंतर काय करावं काय नाही, काय करावं काय नाही असा बऱ्याच दिवस ते विचार करत होते. पण मात्र त्यांनी कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली नाही. मग बघता बघता बरेच दिवस निघून गेल्यानंतर तारीख आली होती 18 ऑक्टोबर 2025ची. 18 ऑक्टोबर 2025ला अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये अशाच पद्धतीने घटना घडली होती आणि ज्या लुटेरी दुल्हन आहेत, ज्या नवऱ्या लग्न करून फरार होतात, पैसे घेऊन फरार होतात, अशी एक टोळी कोपरगाव पोलिसांनी म्हणजे अहिल्यानगर पोलिसांनी त्या परिसरातून टोळी पकडली होती आणि त्यांची चौकशी सुरू होती. मग ती बातमी या नाशिक जिल्ह्यातल्या त्या शेतकऱ्यांना वाचली, बघितली. मग त्यांच्या सुद्धा लक्षात आलं की बाबा आपण सुद्धा तक्रार दाखल करायला पाहिजे, आपण सुद्धा रीतसर कारवाई करायला पाहिजे, जेणेकरून उद्या ती टोळी पकडली तर आपली गेलेली रक्कम वापस येईल. म्हणून त्यांनी सुद्धा ही सगळी घटना बघितल्यानंतर, वाचल्यानंतर तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं 18 ऑक्टोबर 2025 रोजी. म्हणजे ज्या परिसरामध्ये घटना घडली होती त्या परिसरामधलं छत्रपती संभाजीनगरचं सिडको पोलीस स्टेशन गाठून त्यांनी रीतसर तक्रार दाखल केली आणि घडलेला प्रकार सांगितला की असा असा आमच्यासोबत काही दिवसांपूर्वी घडलं होतं, पण मात्र आता या दिवशी आमच्या गोष्ट लक्षात आल्यामुळं आम्ही तक्रार दाखल केली आहे. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली असून पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. पण मात्र कुठंतरी आपण सुद्धा सतर्क व्हायला पाहिजे, सावध व्हायला पाहिजे. अशा घटना सध्या राज्यामध्ये, देशामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. कोणी 1 लाख रुपयामध्ये नवरी आणतंय, कोणी 1.5 लाख रुपयामध्ये आणतंय, कोणी 2 लाख रुपयामध्ये आणतंय. आणि ही जी नवरी आहे या नवरीच्या मावशीनं तर यांच्याकडून सुरुवातीला लग्न खर्च म्हणून 1,80,000 रुपयाची रक्कम घेतली होती. तर दागिने, लग्नाचा खर्च, इतर काही खर्च, तिच्या आईचा खर्च म्हणून एकूण 4-4.5 लाख रुपयाची रक्कम यांच्याकडून घेतली होती आणि मगच लग्न लावून दिलं होतं. मग लग्न लावून दिल्यानंतर सुद्धा ती नवरी फरार झाली, पुन्हा वापस यांच्यासोबत आली. अशी माहिती आता या सगळ्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आलेली आहे आणि पोलीस त्यांच्यावर कारवाई करणार आहेत.
पण मात्र आता या ज्या घटना घडतायत त्यामुळं जर तुम्ही तुमच्या मुलासाठी, मुलीसाठी, कोणासाठी सुद्धा सोयरीक बघत असाल तर सगळ्या मागच्या पुढच्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुम्ही सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. जर अशा पद्धतीनं कोणी करत असेल त्याला सुद्धा सतर्क आणि सावध केलं पाहिजे, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र काही जणांना कितीही समजून सांगा, काहीही सांगा, काहीही फरक पडत नाही, म्हणून त्यांच्यासोबत अशा घटना घडतात असं सुद्धा बरेच जण कमेंटमध्ये म्हणतात. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. केवळ लोकांना सतर्क करणं, सावध करणं हाच आपला उद्देश आहे. कारण की समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.